नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर 8:30 वाजत आलेले आहेत. मला पूजा करून घ्यायची आहे. आज विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आणलेली आहे ना मी, त्याची पूजा मी करून घेणार आहे. तर सकाळी सकाळी मी काय केलेलं आहे, देव्हाऱ्यातले सर्व जे पण पितळेचे छोटी छोटी आपली भांडी आहेत ती मी काढून घेतलेली आहे. जास्तीचे काही नाही आहेत, पण थोडेसेच एक दोन ताटं, दिवा, बाकी आपली जेवढं पण मटेरियल आहे ना, छोटं छोटं छोटे छोटे ज्या प्लेट आहेत ते तांब्या वगैरे सर्व जी थाळी जी आहे ना ते काय केलेलं आहे, घासायला पहिलं काढून घेतलेलं आहे. कारण उद्या उपवास असतो, उपवासाच्या दिवशी आपल्याला पूजा वगैरे सुद्धा भरपूर काही करायची असते. तर हे साहित्य म्हटलं चला आजच आपण स्वच्छ करून घेऊया आणि पूजासुद्धा आज आपल्या नवीन मूर्ती जी आहे तिची पूजासुद्धा करून घेऊया. त्यासाठी मी हे सर्व घटाटोप केलेलं आहे. आणि देवसुद्धा बऱ्याच दिवस झाले मी क्लीन केलेले नव्हते आणि मला पूजेला जायचं म्हटलं की हे सर्व साहित्य मला अगोदर क्लीन केल्याशिवाय पूजेला मस्त वाटत नाही. तर चला असं पूजेला सुरुवात मी केलेली आहे. आणि देव जे क्लीन करत आहे ते कशाने करत आहे, तर माझ्याकडे दुसरं कुठलंही लिक्विड नाही आहे, दही नाही आहे, लिंबू नाही आहे, कुठलं साहित्य माझ्याकडे अवेलेबल नव्हतं. म्हणून मी काय केलेलं आहे, थोडंसं चंदन घेतलेलं आहे आणि जी नवीन चंदन आहे त्या चंदनाने देव मस्त असे चोळून धुवून घेतलेले आहेत. तर खरंच छान निघलेले आहेत. चंदनाने सुद्धा देव छान निघतात. पण एका जागेवर तुम्ही चंदनाचा टिपका लावलेली जागा बघा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला डाग पडल्यासारखी दिसते. पण तुम्ही ज्यावेळेस चंदनाने चोळून धुताना त्यावेळेस खूप छान त्याला चमक येते. तर चला असो, कुठलाही विशेष पर्व असू द्या, एखादा सण असू दे किंवा एखादा स्पेशल दिवस असू दे, त्या दिवशी आपण त्या देवाची जास्त करून पूजा करतो आणि मग राहतात ते आपले देव्हाऱ्यातले देव. तर त्या दिवशी आपण सर्वच देवांची पूजा करायची असते. कसं असतं ना, एखाद्या वेळेस आपल्या घरी 4 पाहुणे आले तर आपण एका पाहुण्यांचा पाहुणचार करणं आपल्याला बरोबर नाही दिसत आणि ते बरोबर नाहीसुद्धा. आपण बऱ्याच वेळेस पंक्तीभेद आणि बरेच प्रकारचे हे आपण ऐकलेले आहेत. तसंच असतं, प्रत्येक गोष्टीमध्ये भेदभाव करणं हे देवालासुद्धा आवडत नाही आणि तसं करायला आपल्यासुद्धा मनाला समाधान भेटत नाही. असं तर म्हटलं चला सर्व सुगंध चंदनाने देवाला चोळून आंघोळ घातल्याच्या नंतर बाकीच्या देवाची पूजा केलेलीसुद्धा आपल्याला समाधान मिळतं. तर चला असं आज विठ्ठलासाठी विठ्ठलाचा स्पेशल दिवस म्हणता येईल मला तर वाटतंय, कारण आषाढी एकादशी भगवान विष्णू सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना, अतिशय लहाना मोठ्यांना, देवांना, सगळ्या भाविक भक्तांना, तसेच छोट्या मोठ्या वारकऱ्यांना हे प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं ह्या सोहळ्यामध्ये भाग घेतात, भावभक्तीने देवापर्यंत पोचतात आणि कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं त्यांची सेवा करत राहतात. तर त्यासाठी हा दिवस विठ्ठलाचा स्पेशल दिवस आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर ह्याला धार्मिकसुद्धा एक जोड आहे आणि त्याचबरोबर आपली एक सांप्रदायिक जोडसुद्धा आहे.
निघायले ना हे काय जाय करा आंघोळ आता.
सांप्रदायिक जोड ही पहिल्यापासून आहे, धार्मिक जोडसुद्धा पहिल्यापासूनच आहे. ह्याला देवशयनी एकादशी असे म्हणतात. आजपासून देव योग निद्रेत जातात आणि त्याचबरोबर चातुर्मास हा सुद्धा सुरू होतो. तर चला असो, ही सर्व माहिती तुम्हा सगळ्यांना आहेच, पण आपल्या गृहस्थाश्रम आश्रमात राहणाऱ्या सगळ्या व्यक्तींना सेवेचं फळ मिळेलच असं नाही का?
डबल डबल नको
तर तुम्हाला मी माझ्यावरून सांगते, कारण मी पूजा करते त्याचा काही उपयोग होत नाही आहे. का तर कसा होत नाही उपयोग? आपण म्हणतो पूजा करावी, पूजा केल्यावर घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होतं. हो, 100% होतंच, पण त्या वातावरणामध्ये आपण तितके पॉझिटिव्ह राहतो का याला जास्त महत्त्व आहे. तर नाही राहत, आपण तेवढे पॉझिटिव्ह कधीच राहत नाही, कारण आपल्याकडे मल्टीपर्पज कामंसुद्धा असतात, माणसंसुद्धा एक नसतात. तर प्रत्येक म्हणजे घरामध्ये 5-6 व्यक्ती, 4-5 व्यक्ती, 2-3 व्यक्ती असे व्यक्ती असतात. तर प्रत्येकाचे मतं वेगळे, प्रत्येकाचे भाव वेगळे, प्रत्येकाची बुद्धी वेगळी, त्यामुळे प्रत्येकाचे विचार प्रत्येकाच्या विचाराला जुळत नाहीत. प्रत्येकजण आपल्या आपल्या मनाचा मालक असतो. तसेच प्रत्येकजण तुम्हाला जे काही योग्य वाटतं त्यामध्ये ढवळाढवळ करणारा असतो. तुम्हाला जे काही पटतंय ते दुसऱ्या व्यक्तीला पटेल असं काही नसतं. म्हणून प्रत्येक जणाची त्याला पूर्ण साथ असते असं सुद्धा नसतं आणि नकार असतो असं सुद्धा नसतं. त्यामुळे आणि जर आपण ठरवलं की आपल्याला असं काही करायचं आहे तर त्याला कुठं ना कुठेतरी एक शक्ती म्हणा, एक भाव म्हणा किंवा आपले काहीतरी कर्म म्हणा, तर ह्या पद्धतीची जेवढी चांगली जोड असते तेवढीच वाईटसुद्धा असते. तर चला असो, याच्यामागं सांगण्याचं कारण असं आहे की आपण ज्यावेळेस पूजा अर्चना करतो त्यावेळेस पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपण पॉझिटिव्ह राहत नाही.
किती छान सुंदर अशी मूर्ती.
आपण खूप आपल्याला एक वेळेचं बंधन असतं, आपल्याला एक सगळ्यांच्या भावना सांभाळण्याचं, मन सांभाळण्याचं एक आपल्यावर एक कार्य सोपवलेलं असतं आणि त्याचे कर्तबगारसुद्धा आपण असतो.
दिवा बघ.
त्यामुळे आपण कुठेतरी या सर्व कारणांना कारणीभूत होतो आणि मागे राहतो.
अरे
असं म्हणतात की प्रत्येक काम हे आपण निष्ठेने भावनेने केलं तर तिथे तुम्हाला भक्तीची गरज पडत नाही. पण प्रत्येकजण काम हा करतो, प्रत्येकजण कष्ट हा करतो, पण त्याला आशीर्वादाची जोड ही असावी लागते.
माझी विठ्ठल रुक्माई
तर तिथे कुठेतरी एक समाधान असतं, तिथे कुठेतरी एक काम केल्याचं फळ दिसत असतं.
सर्वगुणी.
त्यामुळे ह्या सर्व गोष्टींना जोड आणि मान्यता आहे. तर मी हे सांगत सांगत का सांगत आहे की माझ्या स्वतःचा अनुभव आहे की मी ज्यावेळेस सर्व पॉझिटिव्ह करण्याचं ठरवते त्यावेळेस माझ्याबरोबर तर कधीच पॉझिटिव्ह होत नाही, कारण पहिल्यापासून माझ्या सर्व काही विरोधातच घडत असतं.
बाई सोबत कसं ना नुसती बटर खाती बाई पोरगी, नुसती बटर.
पण त्याला मी कितीही वळून फिरून घेण्याचा प्रयत्न केला
ए कधी टाकी पहिली
पूजा करता करता चहा पितात.
तरी पण ते तिथं येत नाही.
गार होईल.
का? तर मी स्पष्ट सांगते तुम्हाला की म्हणजे कसं असतं, मी प्रत्येक उपवास करते त्यावेळेस माझ्या घरामध्ये भांडण किंवा तू मी किंवा तरकटी किंवा चिडचिडपणा झाल्याशिवाय राहत नाही.
देऊ का तिथं? नाही देते. बरोबर सरकत देते. हे रे
कारण मला वाटतं माझ्या पूजेला सर्वांनी साथ द्यावी आणि प्रत्येकाला वाटतं तुझं काम आहे तू करावं, मी का त्यात हे करावे, आणि केलं तर आपल्या मनासारखं नाहीत करत का, तर तू हुकूम सोडते का, मग आम्ही का तुझ्या मनासारखं करावं, असं एक मत असतं. त्याचबरोबर उपवास तुझा, काम तुझं, पटत नसेल तर तू व्यवस्थित कर, आम्हाला जसं होतं तसं आम्ही करतो, असं प्रत्येकाचं म्हणणं असतं.
हे धर का, हे का, ए तिच्या आठवलं मला पटकन घे.
त्याचबरोबर आपल्याला वेळेचं बंधन असतं तर आपण काय करतो, ह्या वेळेत आपलं काम झालं पाहिजे असं आपण ठरवतो. पण पुढचे व्यक्ती, भले मुलं असो, नवरा असो किंवा अजून घरातली कुठली व्यक्ती असो, तो त्याच्या वेळेनुसार वागतो, त्याला त्याची वेळ ठरवलेली असते, तो त्याच्या वेळेच्या बंधनात असतो. त्यामुळे तो आपल्या
नाही का
मग ग बसा ना तुम्ही,
नियमानुसार कधीच चालत नाही, ना की आपण त्याच्या
त्या मुलीला बॅग केली आणि इथंच गप आहे की काय?
काय देत नाही तुम्ही, ग बसा.
नियमानुसार चालत नाही. त्यामुळे आपल्याला जसं पाहिजे, आपल्याला जे हवं ते आपण स्वतःलाच बदलणं गरजेचं आहे.
म्हणून नाही आणून द्यायला आयता कोणी देईल. मी पूजा करायला मला बोलायला मला.
भले नंतर आता आपण वागतो आणि नंतर त्याचा विचार करतो, तर बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून केलेलं कधीही चांगलं. तर असं मला काय म्हणायचं आहे हे तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. तर चला मी थोडंसं पूजेकडे वळते. मी काय केलेलं आहे, सर्वप्रथम सगळे जे देव आहेत ते मी चंदनाने चोळून धुवून घेतलेले आहेत. आणि नंतर आपली छोटी विठ्ठल रुक्माई आहे जी की आपल्या देव्हाऱ्यात तिची रोज पूजा होते, तर मी तिचा सुरुवातीला अभिषेक करून घेतलेला आहे. पंचामृत माझ्याकडे नव्हतं, मी एक तुळशीपत्र घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं दूध घेतलेलं आहे, थोडंसं साखर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं चंदन वगैरे. तर असं इथे बघा, मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी धुवून ठेवलेले देव होते ना, ते इथे एकमेकांच्या गळ्यात कसे पडलेले आहेत ते तुम्ही नीट पारखून बघू शकता. खरंच गणपती आणि रंगनाथ दोघंजणं एकमेकांच्या गळ्यात पडलेले आहेत असे दिसत आहेत. आणि देवाच्या डिझाईनचा जो फरक आहे तो तुम्हाला कळला असेल की बघा, प्रत्येक डिझाईन जी असते ना त्यामध्ये प्रत्येक देव जो असतो ना तो साप असावा, कारण डिझाईन जेवढी जास्त असते ना तेवढी त्यामध्ये हळद, कुंकू, चंदन आणि जे पण आपण क्लीन करते वेळेस लिक्विड घेतो ते त्याच्यामध्ये जाऊन बसतं आणि ते काडीनं टोचून काढा किंवा टाचणीनं काढा किंवा ब्रशनं घासा, ब्रशनं तर ते तेवढं तेलकट निघतच नाही आहे आणि आपण दुसऱ्या कुठल्याही ह्यानं करू शकत नाही, कारण देवाचं देवपण हे कुठल्याही आपण उकळत्या पाण्यात टाकू शकत नाही किंवा दुसरं कशानं करू शकत नाही आणि तसं पण काड्या वगैरे टोचून वगैरे सुद्धा आपण करू शकत नाही, ते आपल्यालाच बरोबर नाही वाटत. असो, ज्यावेळेस आपल्याला मळ काढायचं असतं त्यावेळेस आपण घासून धुवून काढतो, तसंच जेवढं आपल्याला शक्य होतं तेवढं आपण धुवून घासून त्यांना काढतो. तर चला, इथं सर्व देवांचा जो अभिषेक वगैरे आहे तो सर्व झालेला आहे माझ्यावाला. आणि इथं मस्त रुक्मिणीला काय केलेलं आहे, कुंकवाचा मळवट भरलेला आहे, पण तो एकीकडे थोडासा ना पुढे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, डोळ्यावरती आलेला आहे. आणि विठ्ठलाला लावलेला आहे मी चंदनाचा टिळा आणि त्यावरती छोटासा बुक्का लावलेला आहे. आणि माझ्या गळ्यावरती आवाजावरती तुम्ही जाऊ नका, गळा माझा बसलेला आहे त्यामुळे थोडंसं आवाज हा भदक येतोय आणि मध्ये मध्ये कमीसुद्धा होतोय. इथं सर्व देवांना मी काय केलेलं आहे, गंध अक्षता लावून घेतलेले आहेत. फुलं माझ्याकडे आज नव्हती. आजची जी पूजा आहे ती मी भरपूर डीपमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण फुलाशिवाय ती अधुरी दिसत आहे. आणि फुलं आता जवळपास माझ्या घराजवळही नाहीत, भले घरी मी 4-5 झाडं लावलेली आहेत त्यालासुद्धा एकही फुलं आलेलं नाही आहे. तर असं उद्याच्यासाठी फुलं मात्र मी नक्की आणणार आहे. आज फक्त तुळशीपत्र देवाला वाहिलेलं आहे आणि मस्त असं स्नान वगैरे घालून घेतलेलं आहे. बस इथं मी देवांना हार घालून घेतलेला आहे, जो आपला कलश आहे तो मांडून घेतलेला आहे आणि सर्व देवांचे अगोदर आरती वगैरे लावून घेतली.
आणि आपली छोटी मोठी जी म्हणजे हार घालणं, वस्त्र घालणं, गंध लावणं ही सुद्धा पूजा आपली झालेली आहे. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा येडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा येडा केला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला. आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, तुझ्या दर्शनाला दही भात काला, तुझ्या दर्शनाला दही भात काला. हाक मारिती ग त्याला, हाक मारिती ग त्याला, चला चला देवराया भोजनाला, चला चला देवराया भोजनाला. जनाबाई माझा विठ्ठल सावळा, जनाबाई माझा विठ्ठल सावळा, वेडे केले त्याने साऱ्या जगाला, वेडे केले त्याने साऱ्या जगाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. इथं माझी सगळी पूजा झालेली आहे आणि इथे देवाला नैवेद्य मी ठेवलेला आहे दूध आणि साखर. नंतर ठेवलेला आहे पराठ्याचा, पण तो मात्र व्हिडिओ वगैरे मी केला नाही आहे. नंतर मला स्वयंपाकाला खूप उशीर झाला होता, मुलांना जायची घाई होती, मलासुद्धा जायची घाई होती, त्यामुळे नैवेद्य वगैरे मी काही दाखवलेला व्हिडिओमध्ये शेअर केलेला नाही. चला मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.
सगळं आरती करून घेऊ दे.
राहिलेला थोडासा भाग तुम्हाला उद्याच्या म्हणजे व्हिडिओमध्ये शेअर करते. तर गुड नाईट सर्वांना.